विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या P H D entrance test दोन हजार तेवीस संदर्भातला. हो मित्रांनो, डिसेंबरमध्ये विद्यापीठाने सांगितलं होतं की पेट दोन हजार तेवीस ही फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये कंडक्ट केली जाईल, परंतु इतके दिवस झाले नोटिफिकेशन आलेले नाही विद्यापीठाचं. त्यांनी अपडेट केलेलं आहे वेबसाईटला, परंतु त्यांची लिंक सुरू केलेली नाही. आता मार्च महिना सुरू झालेला आहे, आता लिंक कधी सुरू होणार अशी आतुरतेने विद्यार्थी वाट बघत आहे. महाराष्ट्रातीलच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरचे जे विद्यार्थी पुणे विद्यापीठातून पी एच डी करू इच्छितात तर असे विद्यार्थीसुद्धा या प्रवेश परीक्षेच्या प्रतीक्षेत आहेत. मित्रांनो, आज पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की ही जी परीक्षा आहे ही थोडीशी एक्सटेंड किंवा त्याची डेट जी आहे ती पुढे जात आहे. कदाचित मे महिन्याच्या सेकंड वीकमध्ये तुमची पेट एक्झाम दोन हजार तेवीस होऊ शकते. याच्यामध्ये विद्यापीठाने काही कारणं सांगितलेलं आहे की का डिले होतोय. तर बघा, काही दिवसापूर्वीच मराठा आरक्षण महाराष्ट्र सरकारने जाहीर केलं. मग ह्या पेट दोन हजार तेवीसच्या प्रोसेसमध्ये या मराठा आरक्षणाचे दहा टक्के जी काही जागा आहेत त्यासुद्धा इम्प्लिमेंट करण्याची प्रक्रिया सुरू आहे, ते अपडेट करण्याचं काम चालू आहे, म्हणून या पेट दोन हजार तेवीससाठी डिले होतोय. दुसरं कारण असं आहे की एप्रिल महिन्यामध्ये यू पी एस सीची देखील परीक्षा आहे. त्याच पद्धतीने अनेक ऑनलाईन ज्या एक्झाम आहे तर त्या एक्झामसुद्धा घेतल्या जाणार आहे. त्याच्यामुळे ऑनलाईन पेट घेण्यासाठी विद्यापीठाला डेट मिळत नाही, तारखा मिळत नाही, सगळं कारण ज्या एजन्सीज आहेत त्या त्या बिझी आहेत. तिसरी गोष्ट याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने लक्षात घ्यायला पाहिजे की एप्रिल महिन्यामध्ये महाराष्ट्रातील निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता कुठल्याही डेट ह्या त्याला काय म्हणतो आपण, त्याच्यामध्ये सुसूत्रता यावी आणि कुठेही क्लॅश होऊ नये तारखा, याच्यामुळे कदाचित पेट दोन हजार तेवीस ही एक्झाम जी आहे ही मे महिन्याच्या सेकंड वीकमध्ये जाऊ शकतं असं विद्यापीठाने सांगितलेलं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जी लिंक आहे पेट एक्झाम दोन हजार तेवीस संदर्भातली ही मार्चच्या दुसऱ्या वीकमध्ये येऊ शकतं असं सुद्धा विद्यापीठाने सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे जे विद्यार्थ्यांनी आतुरतेने वाट बघत आहे तर त्यांनी लक्षात घ्या की तीन गोष्टीमुळे ह्या परीक्षा पुढे गेलेल्या आहे, डिले होत आहे. लवकरच याची ज्या काही तारखा आहेत या मार्चच्या दुसऱ्या वीकमध्ये स्पष्ट होईल की तुमची एक्झॅक्टली पेट कधी आहे आणि कधी लिंक सुरू होणार आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी आतुरतेने वाट बघत आहेत तर त्यांच्यासाठी एक क्लॅरिफिकेशन विद्यापीठाने दिलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.